आज आपण आपल्या किचनमध्ये साबुदाण्याची खिचडी करणार आहोत. आता श्रावण सुरू झाला आहे, शनिवार, सोमवार, गोकुळाष्टमी सारखे उपासच उपास असतात. मग अशा वेळी आपण खिचडी करतो. ती खिचडीसुद्धा वेगवेगळ्या प्रकारानं बरीच जणं करतात, म्हणजे प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी. तशीच मी एक तुम्हाला पद्धत दाखवते, म्हणजे माझ्या पद्धतीने मी आज तुम्हाला खिचडी करून दाखवते. आधी आपण साबुदाणा कसा भिजवून घ्यायचा ते सांगते तुम्हाला. हा तर मी भिजवून घेतला आहे, पण साबुदाणा नेहमी घेतला की तो चांगला स्वच्छ धुवायचा आणि तो एकदा दोनदा धुवून टाकायचा, कारण त्याच्यावर बरंच स्टार्च असतो, तो मग कमी होतो, तो काढून टाकायचा. आणि त्यानंतर साबुदाणा साधारणपणे अगदी थोडंसं वर पाणी दिसेल एवढं पाणी ठेवून साधारण सात आठ तास तरी आपण साबुदाणा भिजवून घ्यायचा. म्हणजे तो असा हा बघा छान कसा झाला आहे तो, एकदम मोत्यासारखा हलका हलका आणि मस्त साबुदाणा झाला आहे. आणि खिचडी कोणाला मोकळी हवी असते, कोणाला चिकट हवी असते, त्याप्रमाणे पुढच्या टिप्स मी सांगते तुम्हाला कसं करायची असते खिचडी ती. आता आपण हा साबुदाणा आपला छानपैकी भिजवून घेतलेला आहे, चांगला आहे बघा, एकदम मोकळा झालेला आहे, एका एकही दाणा चिकटत नाही असा साबुदाणा आपला मोकळा झालेला आहे. त्याच्यासाठी आता मी काय काय साहित्य घेतलं आहे, तर हा साबुदाणा आहे, एक वाटी साबुदाणा घेतला आहे, मोठी एक वाटी साबुदाणा आहे. ही ओली मिरची आहे, त्यानंतर हा बटाटा घालणार आहे मी त्याच्यात, दाण्याचं कूट घेतलं आहे, जिरं घेतलं आहे, खोबरं घेतलं आहे, जरा खोबरं जास्त घेतलं आणि दाण्याचं कूट कमी घेतलं आहे, आणि हे साजूक तूप आहे, मीठ आणि चवी पुरेशी साखर, एवढं साहित्य आहे. आता मी प्रथम काय करणार, आणि ही मी साजूक तुपात करणार आहे खिचडी. शक्यतो आम्ही साजूक तूपच वापरतो, ज्याच्याकडे साजूक तूप नसेल त्यांनी हे वनस्पती तूप वापरावं, वनस्पती तूप नसेल त्यांनी शेंगदाण्याचं तेलही वापरावं, काहीही वापरलं तरी चालतं, खिचडी आपली चांगलीच होते, प्रत्येक चवीत फरक पडतो, पण जसं जसं जमेल, पण खायचं नाही असं करायचं नाही, जे आपल्याकडे उपलब्ध असेल त्याच्यातून आपण करण्याचा प्रयत्न करायचा आणि खायचं. वेगवेगळ्या चवीचं आपल्याला खायला मिळतं, घरात केलं की ते छान आपल्याला भरपूर खायला मिळतं आणि आपण साहित्य काय काय वापरलेलं आहे ते आपल्याला माहिती असतं, त्याच्यामुळे आपण निर्धास्त खाऊ शकतो. असं आता ही मी खिचडी तुम्हाला करून दाखवते. आता श्रावण स्पेशल आपण एक एक दाखवणार आहोत. नागपंचमी जवळ आले त्या दृष्टीनं नागपंचमीचे पदार्थ, हे शीतळा सप्तमी असं सगळं आहे, तर आता आपण हे सगळं बघणार आहोत. हे जिरं टाकतोय फोडणीला. जिरं मी व्यवस्थित घातलंय, कारण ह्याला जिऱ्याचा वास, तूप आणि जिरं हे कॉम्बिनेशन मस्त असतं आणि वास छान लागतो. आता त्याच्यावर मी ओल्या मिरच्या टाकणार आहे, याच्यात कढीपत्ता टाकत नाहीत. ओल्या मिरच्यासुद्धा मी थोड्या मोठ्या टाकते, म्हणजे कोणाला जर नको असल्या तर काढून टाकता येतात.
काही वेळा मिरच्या तिखट असतात, मग खूप तिखट होतो, म्हणून मी असं करते. हे आपली खिचडी मिरच्या चांगल्या परतून झाल्या की पहिल्यांदा मी काय करणार आहे, तर हा उकडलेला बटाटा आहे तो मी आत टाकणार आहे. कारण बटाटा जरी उकडलेला असला तरी तो फोडणीत टाकला की खमंग होतो आणि खमंग ह्याला महत्त्व जास्त आहे, नाहीतर त्याला चव लागत नाही. त्याच्यामुळे हा असा मी खमंग परतून घेणार आहे चांगला. हा हा किती सुंदर दिसतंय बघा. आणि परतून चांगला घेतला की त्याला वासही चांगला येतो, तुपा तुपाचं कोटिंग होतं व्यवस्थित, तूप जिऱ्याचा वास, त्यामुळे सुंदर लागतो तो बटाटा. तूप तुपावर बटाटा आपला चांगला परतून घेतलाय, तर त्यावर मी साबुदाणा घालणार आहे. साबुदाणा सुद्धा मी थोडा परतून घेणार आहे आणि नंतर दाण्याचं कूट घालणार आहे. प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगवेगळी असते, त्यानुसार प्रत्येकजण करत असतो. काही जण खाली म्हणजे कढईत साबुदाणा टाकण्यापूर्वीच त्याच्यात मिक्स करून घेतात, तसंही करतात. मी आज तुम्हाला अशी दाखवते. ज्याच्या त्याच्या पद्धती वेगळ्या असतात, त्याप्रमाणे प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं करतो. आपल्याला त्यातली कुठची पद्धत बरी वाटेल त्याने आपण करावं. प्रत्येक गावोगावच्या अगदी पाच पाच किलोमीटरवर पद्धती बदलतात, त्याच्यामुळे आता आपण याच्यावर दाण्याचं कूट घालणार आहोत. दाण्याचं कूटसुद्धा माझ्याकडे हे खमंग केलेलं आहे चांगलं, थोडे दाणे जरा जास्त भाजून असं खमंग दाण्याचं कूट आहे. तर हे दाण्याचं कूट घातलं. आता वर आपण साखर घालणार आहोत, चवीप्रमाणे साखर. साखर ज्याला आवडत नसेल त्याने घालू नये, घालावीच असं काही हे नाही आहे, पण आम्ही घालतो, पण आमच्याकडे प्रत्येक तिखट पदार्थात साखर लागते. आणि हे मी आता चवीप्रमाणे मीठ घालणार आहे. हे आपण चांगलं परतून घेणार आहोत. तुम्हाला दुसरी टीप सांगते, म्हणजे ज्यांना खिचडी मोकळी हवी असेल त्यांनी वर झाकण न ठेवता अशीच खिचडी परतून घ्यावी. मग परत परतायची आणि चांगला साबुदाणा फुलेपर्यंत ती व्यवस्थित शिजवून घ्यायची. तर आपला साबुदाणा चांगला फुललेलाच आहे, पण आणखीन तो फुलतो आणि चिकटत नाही एकमेकाला. पण ज्यांच्याकडे खिचडी मऊ हवी असेल त्यांनी वर झाकण ठेवून किंवा वर काही जण ताकाचा हपका पण मारतात, म्हणजे एक वेगळी चव येते, अशी पण खिचडी करतात. ताकाचा हपका मारला की एक चव छान येते त्याला. आत्ता मी ताकाचा हपका मारणार नाही आहे, पण झाकण मात्र मी जरा ठेवणार आहे, कारण आम्हाला थोडी मऊ लागते खिचडी, म्हणून मी थोडं झाकण ठेवणार आहे.
नाव बदलू. छान मोकळी, जरी झाकण ठेवली तरीसुद्धा ती मोकळी अशी खिचडी आपली तयार झाली आहे आणि खमंग अशी खिचडी झालेली आहे, कारण दाण्याचं कूट खमंग आहे, त्याच्यामध्ये ती खमंग खिचडी आपली तयार झालेली आहे. आता आपण एका सर्विंग बाउलमध्ये काढूया. खिचडी तयार आहे. त्याच्यावर आपण भरपूर खोबरं घालूया. ज्यांना दाण्याचं कूट कमी खायचं असेल त्यांनी खोबऱ्याचा वापर जास्त केला तरी हरकत नाही, कारण बऱ्याच जणांना दाणे खाऊन पित्त होतं, मग खिचडी खायचीच टाळतात. मग अशा वेळी आपण जर अशी केली, म्हणजे खोबरं जास्त वापरून केली तरीही चालते, किंवा बटाटा बारीक किसून घातला तरीसुद्धा दाण्याच्या कुटाची ही कसर भरून काढली जाते आणि खिचडी आपली छान मऊ अशी होते. आपण सर्विंग प्लेटमध्ये काढूया.
आपली खमंग सा साबुदाण्याची खिचडी उपवासासाठी तयार आहे. आता श्रावण म्हटला की व्रतवैकल्य सुरू आहेत, सारखे उपवास असणार आहे, तेव्हा मी दाखवलेल्या पद्धतीनं एकदा नक्की खिचडी करून बघा. प्रत्येकजण आपल्या घरात खिचडी करतच असतो, पण प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. तर माझ्या पद्धतीने एकदा नक्की खिचडी करून बघा आणि माझ्या माझी ही पद्धत करण्याची जर तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.